नमस्कार, मी इथे एक पेला एवढे उडदाची डाळ घेतले. ज्या पेल्याने आपण डाळ घेतली त्याच पेल्याने आपल्याला तीन पेले एवढे जुने तांदूळ घ्यायचे. मी इथे रेशनिंगचा जुना जाडा तांदूळ घेतलाय. तुम्ही भाकरी करण्यासाठी जो जुना जाडा तांदूळ घेतलाय घेता तोच तांदूळ तुम्हाला इथे घ्यायचा आहे. तांदूळ आपल्याला दोन ते तीन वेळा त्यामधलं सगळं काळं पाणी निघून जाईपर्यंत, स्टार्च निघून जाईपर्यंत दोन ते तीन वेळा चांगले धुवून घ्यायचे. डाळ मात्र आपल्याला एक वेळाच धुवून घ्यायची आहे का ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. मी इथे अर्धा चमचा एवढे मेथी दाणे तांदळामध्ये घालून डाळ तांदूळ चार ते पाच तास मी झाकून ठेवले होते. डाळ आणि तांदळामधलं जे पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे एका दुसऱ्या भांड्यामध्ये. आपण हेच पाणी डाळ आणि तांदूळ मिक्सरला फिरवताना घालणार आहोत. मिक्सरला फिरवताना सर्वप्रथम आपल्याला डाळ फिरवून घ्यायची. डाळ ह्यासाठी फिरवायची आहे की डाळीमध्ये जो चिकटपणा असतो ना तो त्यामध्येच आपण नंतर तांदूळ फिरवले की ते सगळा चिकटपणा जो आहे ना डाळीचा तो मिक्सरला तांदूळ फिरवल्यामुळे निघून येतो. म्हणून आपल्याला सुरुवातीला डाळ मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. उडदाची डाळ ही उष्ण आहे. आपण ती हलक्या हाताने चोळून एकदाच धुवून घेतली की त्याचा स्टार्च जो आहे तो तसाच राहतो, निघून जात नाही. पोहे कुरमुरे ह्याचा वापर न करता ह्या पद्धतीमध्ये जर तुम्ही डाळ तांदूळ धुवून भिजत ठेवलं तर पीठ अगदी छान फर्मेंट होतं. इथे मिक्सरला तांदूळ आपल्याला फिरवताना एकदम बारीक असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहिलंच असेल एकदम गुळगुळीत असं आपलं पीठ छान तयार झालं आहे. ज्या भांड्यामध्ये डाळीचं पीठ काढलं त्याच भांड्यामध्ये तांदळाचं पीठसुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. बाकीचे सगळे तांदूळसुद्धा मी इथे मिक्सरला फिरवून घेतले. आपल्याला आता हे पीठ हातानेच पाच ते सहा मिनटं छान फेटून घ्यायचं आहे. पीठ फेटण्यासाठी चमचा किंवा पळी आपल्याला न वापरताच हातानेच पीठ पाच ते सहा मिनटं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. हाताने पीठ फेटल्यामुळे पीठ छान फर्मेंट होतं. पीठ तुम्ही इथे पाहू शकता डब्यामध्ये घातलं तेव्हा ते पाव डब्बा एवढा आहे. आपल्याला झाकण लावून किचनमध्येच एखाद्या उष्ण ठिकाणी आपल्याला हा डबा असाच रात्रभरासाठी ठेवून द्यायचा आहे. तुम्हाला जर रात्रभर ठेवायचं नसेल तर तुम्ही सात ते आठ तासासाठी सुद्धा हा पीठ फर्मेंट करायला ठेवू शकता. तुम्ही इथे पाहू शकता आपण डब्यामध्ये घातलं तेव्हा पाव डब्बा होता. पीठ फर्मेंट झाल्यानंतर आपलं पाऊण डब्बा एवढं इथे पीठ आलेलं आहे. पिठाला जाळी बघा अगदी किती छान जाळी आली. आपण अजिबात हे आंबोळीचं पीठ तयार करताना ह्यामध्ये पोहे कुरमुरे काहीही घातलेलं नाही तरीसुद्धा आपलं पीठ किती छान असं फर्मेंट झालं. पिठाला जाळी बघा मी तुम्हाला जवळून दाखवते. तुम्हाला जर हवं असल्यास तुम्ही यामध्ये एक पेला अर्धा तास आधी पोहे भिजत घालून ते सुद्धा तुम्ही घालू शकता, पण अजिबात काहीही आवश्यकता नाही. तुम्ही डाळ फक्त एक वेळेलाच धुवून घ्या. डाळ तांदूळ भिजत घालताना त्यामध्ये तुम्ही दाणे घाला. डाळ तांदळाचं जे पाणी आहे ते टाकून न देता तेच पाण्याचा वापर तुम्ही इथे करा. पीठ चमच्याने पळीने न फेटता हातानेच पाच ते सहा मिनटं फेटून घ्या, म्हणजे पीठ तुमचं सुद्धा असं छान फर्मेंट होईल. ते डोसा तव्याला तेल लावून पुसून घेतला. गॅस कमी ठेवूनच मी इथे आंबोळी घालून घेतली. मी आंबोळी करताना ती डोसा पॅनवर केली. तुमच्याकडे जर भिड्याचा तवा असेल, म्हणजे ज्याला काहील म्हणतात, तर तुम्ही त्या काहीलवरती सुद्धा आंबोळी करू शकता. आंबोळीला जाळी बघा, तुम्ही पाहू शकता. आंबोळी वरून कोरडी झाल्यावर मी तेल लावून घेतले. आंबोळी डोसा पॅनवर किंवा भिड्याच्या तव्यावरती तुम्ही घालत असाल तर घालताना गॅस एकदम कमी ठेवा. आंबोळी घालून झाले की गॅस मध्यम ठेवून घ्या. भिड्याच्या तव्यावरती आंबोळी शेकवताना तीस सेकंदासाठी त्यावरती झाकण ठेवा. तुम्ही इथे पाहिलंच असेल किती छान आपल्या आंबोळीला जाळी आलेली आहे. एकसारखा सगळीकडून सुरेख असा रंगसुद्धा आलेला आहे. आपली छान मऊ लुसलुशीत जाळीदार आंबोळी इथे तयार झाली. त्याच पिठापासून आपण पातळ कुरकुरीत असा डोसा करत आहोत. डोसा घालताना गॅस एकदम कमी ठेवायचा आहे. डोसा शेकवताना मात्र आपल्याला गॅस इथे कमी ठेवूनच डोसा शेकवून घ्यायचा आहे. डोसा पूर्णपणे वरून कोरडा झाला. तेल तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार काहीही लावून घ्या. त्यानंतर कडा सुटल्यावरती आपल्याला हा डोसा एका साईडने शेकवून काढून घ्यायचा आहे. आपला इथे छान पातळ कुरकुरीत असा डोसा सुद्धा तयार झाला. आवाजावरूनच तुम्हाला समजलं असेल आपला डोसा किती छान असा कुरकुरीत झालाय. आपले इथे छान जाळीदार मऊ लुसलुशीत अगदी प्रवासासाठी सुद्धा नेऊ शकता किंवा मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकता. अशी आपली छान आंबोळी सुद्धा मऊ लुसलुशीत जाळीदार पावासारखी सॉफ्ट अशी आपली इथे तयार झालेली आहे. मी तुम्हाला इथे तोडून दाखवते. तोडतानाच तुम्हाला समजेल की किती मऊ लुसलुशीत अशी आपली इथे आंबोळी तयार झाली. आपण आज करत आहोत जन्माष्टमी निमित्त आंबोळी आणि काळ्या वाटाणाचा सांबार. पण तुम्हाला जर ही चटणीबरोबर खायची असेल तर तुम्ही चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकता. प्रकार दुसरा. काळे वाटाणे रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातले होते. आपल्याला आता ह्यामध्ये दोन ग्लास एवढं पाणी घालायचं आहे. काळे वाटाणे शिजायला वेळ लागतो, ते कमी वेळामध्ये कमी शिट्ट्यामध्ये शिजावे ह्यासाठी पाव चमचा मीठ, एक छोटा चमचा तेल घालून घेतलं आहे. मीठ आणि तेल आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
कुकरला पाच शिट्यामध्ये आपल्याला वाटाणे शिजवून घ्यायचे आहेत. मी इथे तव्यामध्ये एक चमचा तेल घालून दोन कांदे पातळ लांब असे उभे चिरून घेतले. त्याबरोबर पाच सहा लसणीच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं घालून कांदा भाजून घेतला. एक चमचा धने, अर्धा चमचा बडीशेप, पाच सहा काळी मिरी, चार लवंगा घालून एक मिनिटभर भाजून घेतलं. मी इथे अर्धा वाटी सुकं खोबरं आहे ते घालून छान असं कांद्याबरोबर सोनेरी रंगावरती भाजून घेतलेलं आहे. कांदा खोबरं भाजून झालंय, थंड करून मिक्सरला फिरवून घ्यायचंय. आपले वाटाणे सुद्धा पाच शिट्ट्यामध्ये तुम्ही इथे बघू शकता छान मऊसूत असे शिजले गेलेले आहेत. आता आपल्याला ह्यामधले चार चमचे एवढे वाटाणे एका डिशमध्ये काढून घ्यायचे. आपल्याला हे वाटाणे सुद्धा मिक्सरला फिरून ह्याची पेस्ट आहे ती तयार करून घ्यायची. त्यामुळे काळ्या वाटाण्याच्या भाजीला चव छान येते. इथे मी दोन चमचे तेल गरम करून घेतले. एक मध्यम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला. कांदा आपल्याला तांबूस रंगावरती परतून घ्यायचा आहे. कांदा परतत असताना छोटा अर्धा चमचा मी हिंग घालून घेतला. कांदा आपला इथे छान परतून झाला. त्यामध्ये मी दोन चमचे एवढी कोथिंबीर घालून घेतली. कोथिंबीर घालून अर्धा मिनिटभर परतून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्यामध्ये सुके मसाले घालायचे. एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद घालून अर्धा मिनिटभर फोडणीमध्ये आपल्याला सुके मसाले परतून घ्यायचे. मसाले परतून झाले. एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतला, तो आपल्याला छान मऊ करून घ्यायचा आहे. टोमॅटो छान मऊ झाला, आपण तयार केलेलं वाटण आहे ते पण आपल्याला घालून मिक्स करायचं आहे. वाटण मिक्स करतानाच आपण जे काळे वाटाणे चार चमचे मिक्सरला फिरवून घेतले ते सुद्धा आपल्याला घालून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हे वाटण तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे भाजीला चव खूप छान येते. वाटण आपलं छान तेल सुटेपर्यंत परतून झालंय. आपले शिजलेले काळे वाटाणे आहेत ते सुद्धा आपल्याला घालून घ्यायचे आहेत. भाजी तुम्हाला कितपत सैल पाहिजे, दाटसर पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्या. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून ते पाणीसुद्धा भाजीमध्ये घालून घेतलंय. मिक्स करून घेतलं. आता आपल्याला ह्यामध्ये मीठ घालायचं आहे. मी एक चमचा एवढं मीठ घातलंय, तुम्ही चवीनुसार मीठ घालून घ्या. मीठ घालून मिक्स करून आता आपल्याला ह्यावरती झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवताना थोडंसं ओपन ठेवायचं. गॅस मध्यम ठेवून मी ही भाजी पाच मिनटं चांगली शिजवून घेतली. शेवटी गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाला आपल्याला शेवटी घालायचा. गरम मसाला घालून मिक्स करून पुन्हा आपल्याला एक मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. फोडणीमध्ये कांदा परतून झाल्यावर तुम्ही हवं असल्यास एक चमचा आलं लसूणची पेस्टसुद्धा घालू शकता, त्यामुळे सुद्धा भाजीला चव छान येते. आपली इथे काळ्या वाटाण्याची भाजी म्हणा किंवा काळ्या वाटाण्याचं सांबार छान तरीदार रस्सेदार असं तयार झालेलं आहे. जन्माष्टमी निमित्त काळ्या वाटाण्याचा सांबार आंबोळी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केला तर माझ्या येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.